सर्वांना नमस्कार मी मिनल करणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी का जिल्हा परिषद जळगाव आपल्याला सर्वांना माहिती आहे की घरकुल बद्दल सर्वे चालू आहे जिल्ह्यात पीएम आवास योजनेबद्दल त्याच्यात सेल्फ सर्व्हे किंवा ग्रामसेवकांमार्फत सर्व्हे करून घेणे असे दोन ऑप्शन आहे ॲप ही स्वतः भरणे सोपं आहे आणि ग्रामसेवकांकडून करून घेणे सोपं आहे मग त्याची शेवटची डेट होती पंधरा मै मी हे सांगू इच्छिते की त्याची डेट एक्सटेंड करून एकतीस मै करून दिलेली आहे म्हणून सर्वांना विनंती आहे जे काय राहिले असेल गावात त्यांचे सर्व्हे भरून करून घ्यावे सरपंचांनी विशेषतः याच्यात लीड घ्यायचे कारण की हा सर्वे नऊ वर्षानंतर होते मग हीच यादी आमची आहे जे घरकुलाचे जे, जे काय उद्दिष्ट येणार त्याच्याबद्दल हीच यादी वापरली जाईल मग सर्वांना माझी परत एकदा विनंती आहे सरपंच महोदय ग्रामसेवक महोदय आणि माझे गावकरी बांधव त्यांनी हे सर्वे पूर्णपणे करून घ्यावं धन्यवाद बेल आयकन ऑन द युट्यूब and never miss another update.